कसले विचारात आहेस?
तेच रे, आपल्यासारख्या छोट्या दुकानदारांचं आता कसं होणार? हे मोठमोठे मार्ट आणि ऑनलाईन कंपन्यामुळे गिराईक कुठं आहे आपल्याला?
हम्म,
दादा, वर्गणी.
वर्गणी दुकानात येत आहे का खरेदीला?
हा.
वर्गणीला पैसे कुठून आणू मी?
अहो, आता घर बसल्या सगळं ऑनलाईन मिळतंय.
बरोबर, ऑनलाईन का जमाना है. मी माझं दुकान अगदी कमी खर्चात ऑनलाईन केलं आणि तीस टक्क्यांनी विक्री वाढली.
ते कसं काय?
एकदम सोपं आहे. हॅलो दादू डॉट कॉमच्या मदतीनं. व्यावसायिकांसाठी वन रूफ सर्व्हिस Platform, कमी खर्चात दुकानाचा ऑनलाईन विस्तार, नवीन ग्राहकांपर्यंत पोहोचून विक्री वाढवा, मोठ्या कंपन्यांमुळे गमावलेले ग्राहक पुन्हा मिळवा, शंभर टक्के नफा, कोणतंही कमिशन नाही. घर बसल्या ग्राहकांना दहा मिनिटात हायपर लोकल डिलिव्हरी द्या. आता कोणताही व्यवसाय ऑनलाईन होऊ शकतो. किराणा, हॉटेल, मेडिकल, इलेक्ट्रॉनिक्स, कपडे, स्टेशनरी, डॉक्टर, प्लंबर, मेकॅनिक आणि बरंच काही.
पण आम्ही यांच्या दुकानातनं ऑनलाईन कसं मागवणार?
तुमच्या मोबाईलमध्ये hello Dadu dot com app download करा आणि मोठ्या कंपन्यांना देता तशीच ऑनलाईन ऑर्डर करायची.
अरे वा, म्हणजे आपली विक्री वाढेल आणि गमावलेले ग्राहकही परत येतील.
आणि ग्राहकांशी नातंही टिकणार.
हम्म. आपल्या ऑनलाईन व्यवसाय वाढीसाठी एकदा अवश्य भेट द्या W W W dot hello Dadu dot com.
जय
जय जवान,
जय जवान, जय किसान,
जवान, जय किसान, जय दुकान.
जय किसान, जय दुकान.
जय दुकान.